तर बघा, ह्यांना चिवडा खाऊ वाटलं म्हणून चिवडा घेतलाय करायला. इथं चुरमुरे घेतलेत नीट करून टपामध्ये टाकले. तर इकडे घेतलाय मी कढीपत्ता, डाळ, खोबरं आणि शेंगदाणा भाजून तळणार आहे. तर आता मी भाजायला टाकलं शेंगदाणा. तर चला म्हणलं आता व्हिडिओ बनवावा. आता आपण चिवडा बनवतोय म्हणल्यावर कसं बनवतो कसं नाही ते दाखवावा रेसिपी चिवड्याची. तर चला, इकडं मी लसूण पण घेतलाय आणि कोथिंबीर पण घेतली. तर आता मी कोथिंबीर धुवून घेते आणि ही बारीक करून घेते. इकडे मी घेतली आता डाळ तळायला आणि इकडे शेंगदाणा भाजून घेतल्यात. आता शेंगदाणा पण ह्याच्यामध्ये तळायचे. तर इकडं माझी डाळ झाली परतून, मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलं. तर तिकडं टाकल्यात आता मी शेंगदाणा. तर आता शेंगदाणा घ्यायच्या तळून. इकडं माझं खोबरं पण झाले तळून. आता टाकले ह्याच्यामध्ये मी मिरची. मिरचीला पण तळून घ्यायची आणि त्याच्यानंतर टाकायची आपल्याला कढीपत्ता. तर मिरची पण झाली तळून, मी टपात टाकून घेतली आणि इकडं टाकले आता कढीपत्ता. आणि इथं मी घेतली मिरची पावडर, हळद आणि चिवड्याचा मसाला. आणि ह्याच्यामध्ये मी लसूण, कोथिंबीर आणि जिरे. तर मी जी बारीक केलेलं होतं ती टाकले आता तेलात, त्याला परतून घेते चांगलं आणि मसाले काढलेले पण ह्याच्यामध्ये टाकून घेते. तर बघा, ह्याच्यात मी मसाला टाकून घेतला आणि आत्या मला सांगत होते उभा राहून तळायचं कसं, आणि मीठ पण टाकले त्यात. जेवढं पाहिजे तेवढं आत्यांनी, मी काही शूटिंग घेतलं नाही, मसाला परतत होते. तर आता आत्या ह्या चिवड्याला मिक्स करून घेतात. ह्याच्यात पण मसाला राहिला. तर आता घेतो चिवडा चांगलं मिक्स करून. तर सागरने हे आणलंय भडंग मसाला बघा, चिवड्याचाच आहे. तर मी पण ही पण ह्याच्यामध्ये टाकून घेते. मी तळली आणि मी अर्धी तशीच टाकली. तर बघा, आम्ही चिवडा केलाय, ह्याच्यामध्ये फरसाणाचा पुडाच राहिला टाकायचा, तर चिवडा करायला घेतलाय. तर आता फरसाण आणले बघा, ही पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आमच्या ध्यानातच नव्हतं, असंच म्हणलं झाला चिवडा आता, मग काय तर कमी वाटलं ह्याच्यामध्ये, मग आत्यांनी ध्यान केलं, ह्याच्यामध्ये फरसाण राहिलं टाकायचं. तर आता घ्यायचं चांगलं मिक्स करून.
आता फरसाण टाकून झालं बघा, तर चिवडा झालाय बनवून. गरम करायची गरज आहे का ह्याला?
नाही लागतं, कडक लागतं. बघ ते खाऊन मग.
तर चला आता मी चिवडा खायला त्यांना घेऊन जाते. चिवडा अ धरा चिवडा खायला.
काय हो?
चिवडा.
चिवडा कधी केला?
आता गेलाय.
अरे वा,
सारखा चिवडा कर चिवडा कर लावलं होतं, मग एकदा चिवडा केला.
घरीच केलाय का बाहेर आणलाय?
घरी गेलाय.
घरी केलाय. आता ह्याला तव्यावरती मस्तपैकी परत लिंबू टाकून बाहेर लागतो. हा?
टमाटर असलं.
वाव.
आणखीन काय टाकायचं?
सकाळचा नाश्ता मस्त, छान, मस्त झाला.
हा, अख्ख्या व्हिडिओत मी तोंड दाखवलं नाही. होय होय.
हा?
नुसता चिवडा घेतलाय.
पुरेला बघ.
तर इथं आत्या आणि आप्पा चिवडा खात बसलाय. जा तू पण चिवडा खात बस पिवडे. तुझ्या दोघं नाही आता खाते किती कटती
तो का असलो निवडून खातो.
शेंगदाणे निवडून खाते त्यातलं.
गाल गाल.
तर बघा अख्खा व्हिडिओमध्ये मी तोंडच दाखवलं नाही का, तर अवतार नीट नव्हता म्हणून घेत नव्हते, पण म्हणलं आता घ्यावा. तर बघा चिवडा पण मस्तपैकी करून झालाय आणि आता भरून ठेवते डब्यात. एक स्टीलचा घेतलाय, एक ही घेतलाय. अगोदर ह्याच्यात भरते, राहिलेला ह्याच्यामध्ये भरते. तर चला आता भरून ठेवते आणि मी पण संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागते. भांडी ती घासाच्यात, किचन कट्टा आवरायचा सगळा. तर चला पहिल्यांदा चिवडा भरून ठेवते. तर माझ्या चिवड्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. का तर मेन गोष्ट बघा मला ह्याच्यामध्ये मीठ किट टाकायचं ती कळत नाही एक, आणि भाजलेले शेंगदाणं डाळ आहे ती एवढं कळत नाही. त्याच्यामुळे आता सांगत होते आणि मी भाजत होते सगळं परतून ते टाकलं. तर आता चिवडा कसं झालाय नक्की सांगा कमेंटमध्ये. तर बघा आज चिवडा करून 3 दिवस झालं, सगळा चिवडा पण संपला, तरी ब्लॉग आणखीन चॅनलला टाकलंच नाही बघा. काल ताईंना दिला, ताईंनी पण ब्लॉगमध्ये दाखवलं बघा, पूजाने चिवडा दिला भाऊंसाठी म्हणून. तर मी सगळ्यांसाठी दिला होता चिवडा आणि इकडं प्रियांका ताईंना पण दिला बांधून चिवडा आहे ती सगळ्यांना. सगळ्यांनी चिवडा खाल्ला आणि चिवडा सगळा संपला. अख्खा भरणी भरून होतं ती, अख्खी मोकळी झाली भरणी चिवड्याची.
बनव की दुसरा मग.
दुसरा बनवायला मग घेऊन या, परत बनवते दुसरा.
एवढा 3 दिवसाला संपतो म्हणल्यावर बघ ना तू किती किती लागत असेल आपण हा? का आपलं.
आपल्यात माणसं आहे सगळे आणि चिवडा लगेच संपतो, बाकीचं करंजी लाडू तसलं काहीच संपत नाही, ते हाय असंच राहतं.
चिवडाच बनव अजून हा. उयो, ही काय आहे?
चिवड्याचं वड्यात आळूच्या पानाच्या
हे वड्या परत किती तेल टाकून मस्त पैकी हा
ती रात्री बनवले होते मी आळूच्या वड्या.
बनवले बाहेर टाकतात हा. एका एक काम कर की तेल टाक असं मस्तपैकी, त्याच्यामध्ये थोडंसं हलकंसं मीठ आणि हलकंसं तिखट टाक.
काय हा हा
हलकं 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 कळतं ना, नाहीतर हलकं हलकं दिवसभर होईन माझं हलकं हलकं, कळलं का? हा जा मस्तपैकी टाक बरं, टाक माझ्या देखता मा तुझ्या भरोसा नाही बाबा. मी गेल. अयो काय या? अयो अंडी, संडे हो या मंडे रोज खाऊ अंडे.
अंडी उकड.
पोळतोय पोळतोय. ओ, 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 ओ.
का बारकी लेकरासारखं करायला?
मी अंड कसं टाळपाला काढायचं ना ते मी ग्लासात नाही.
ग्लासात.
मी थांब, एका व्हिडिओमध्ये असं बघितलं, थांब तसं निघते का बघू. दर्ग हे मी बघ चमच्याने काढायचं असतं.
चमच्याने.
चमच्याने निघते का मी एका व्हिडिओमध्ये बघितलंय आणि ग्लासमध्ये पण काढतात बरं का. थांबकी करून दाखवतो मी. धर की माझ्या दोन हातात धरता येणार. ठेव. हे ते ना थोडंसं पुढचा टोक काढायचा, नंतर हा चमचा आहे ना ह्याच्यामध्ये घुसवायचा आणि त्याच्या आहे ना सका ह्याच्यामध्ये असा घुसवायचा आणि असं असं करून वाव हे निघालं.
निघाले की.
आता बघतो मी. ए पोळतंय काय ह्याच्या आईला सका. ह्याच्यामध्ये चमचा, हे थांब की जरा पोळतच आहे. ह्याच्यामध्ये चमचा, ह्या त्याच्या आईला ह्याच्यामध्ये चमचा असा घुसवायचा आणि हे हे असं करायचं ह्याला असं. पण ह्याच्यापेक्षा मला जास्त सोपा उपाय कुठला वाटतो माहिती का?
कुठलं वाटतं?
की हे आहे ना बघा, एक ग्लास असतो ना जवळ, ग्लास घ्यायचा, ह्याच्यामध्ये अंडा टाकायचा आणि असं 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 करायचं. एवढं झालं. इकडं बघा, हे बघा, हे कसं निघतंय एकदम सुटसुटीत. खोटं वाटलं तर अजून एकदा दाखवतो का. अंडं घेतलं, असं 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 केलं, अंडं तर काय फुटत नाही, पण ह्याचं टरकलं आहे ना डिलं होतं, डिलं झालं टरकलं की हे का असं निघतं. हां, किती भारी निघलं. त्यानंतर खोटं वाटलं तर आता अजून दाखवतो तुम्हाला. हे चमच्याने काढू हे. वाव निघलं. आईला सगळीच अंडी अंडे सोलून घेतली काय तो माझ्याकडनं असं व्हिडिओच्या नादाने वय ग.
ए पोरं, त्या चटणी टाक थोडी.
मी तेच सांगितलं, चटणी टाक,
चटणी कमी टाक, नुसतं नको ते गरम करू.
चटणी टाकते की.
चटणी टाक. आपा अंडा खावा.
पिवड्याला द्या, पिवड्या आल्या.
तेवढा दे.
टाक चटणी, मीठ पण टाक थोडंसं.
हा, थोडी चटणी घातलं, मधलं मधलं देऊ नको तुला.
उलू पिवडं आलं, पिवडं आलं, पिवडं आलं, अंडा अंडा अंडा. पोळतंय बाबू, पोळतंय. फुक फुक फुका फुका.
नको बाबा, दे हो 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 हो, घेतोय तुला हो.
बस बस फुकला.
हा बघ. हो.
हे बघा कुठनं आले आपा, तिचा हात बीत बा सगळा अंड्याला खराब लागला. दो हात आहे ह्याच्या पाणी होता.
कुठं टाकू काय?
तिचा हात धुवा, तिचा हात धुवा.
तिकडे.
कुठं टाकू का हो?
हा कोट तिखट फुन्नी लसूण कढीपत्ता टाक सगळं ती फुन्नी. काय तू पण एक राहू दे, बस कर.
कढीपत्ता नाही गेला.